सांगली शहरातील टिंबर एरियानजीक नवीन वसाहतीत राहणाऱ्या अश्विनी कुमार मल्हारी मुळके या तरुणाच्या खून प्रकरणी सांगली विश्रामबाग पोलीस व एलसीबीच्या पथकाने तडीपार असणाऱ्या व विविध गुन्हे दाखल असणाऱ्या गुन्हेगारांसह 7 जणांना अटक केली आहे. तडीपार गुन्हेगार अजय उर्फ अजित पांडुरंग खोत, वय 23, राहणार वडरगल्ली, सांगली. सुजित दादासो चंदनशिवे, वय 29, राहणार नवीन वसाहत. कुणाल प्रशांत पवार, वय 22, विकी प्रशांत पवार, वय 23, दोघेही राहणार वडरगल्ली. गणेश रामाप्पा ऐवळे, वय 36, राहणार गोकुळनगर. अमोल गंगाप्पा कुंचीकोरवी, वय 28, अर्जुन हनुमंत पवार, वय 22, दोघेही राहणार वडरगल्ली असा आरोपींचा समावेश आहे. मयत अश्विन कुमार मुळके हा आपल्या पत्नी आणि मुलांसह नवीन वसाहतीत राहत होता. बुधवारी सायंकाळी तो दुचाकीवरून निघाला होता. त्यावेळी गाडी आडवी मारल्याचा किरकोळ कारणातून नवीन वसाहतीत संशयितांसोबत वाद झाला. त्यानंतर रात्री पुन्हा याच वादातून जोरदार बाचाबाची झाली होती. पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास अश्विनी कुमार हा घरामध्ये झोपला होता. त्याला संशयित बोलवण्यासाठी गेले, काम आहे असे म्हणत त्याला घराबाहेर बोलावून घेतले. घराबाहेर उभे असलेल्या संशयित तरुणांच्या टोळक्याने त्याच्यावर हल्ला केला. यामध्ये धारदार शस्त्राने मुळके याच्यावर वार करण्यात आले. या खुनी हल्ल्यानंतर अश्विन कुमार हा रक्ताच्या थारोळ्यात पडला. हल्ल्यावेळी झालेल्या आरडाओरडानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली, तेव्हा हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले. या हल्ल्यात गणेश हाताळे हाही जखमी झाला. प्राणघातक हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अश्विन कुमार याला उपचारासाठी पद्मभूषण वसंतराव दादा पाटील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्या ठिकाणी अतिदक्षता विभागात उपचार सुरू असताना त्याचा पहाटेच्या सुमारास मृत्यू झाला. यानंतर मिरजेतील शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठविण्यात आला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांच्या पथकाने धाव घेतली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपअधीक्षक प्रणील गेल्टा, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळी भेट दिली होती. तपासाच्या सूचना दिल्या. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तातडीने विश्रामबाग व एलसीबीची पथके रवाना केली होती. अजय खोत, सुजित चंदनशिवे, कुणाल पवार, विकी पवार, गणेश ऐवळे या 5 जणांना 8 तासात अटक केली आहे. तर एलसीबीने अमोल कुंचीकोरवी, अर्जुन पवार या दोघांना अटक केली. या कारवाईत पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, तानाजी कुंभार, संदीप वाघमारे, पंकज पवार, उपनिरीक्षक मारुती कांबळे, सहाय्यक फौजदार अनिल ऐनापुरे, संदीप साळुंखे, महादेव घेरडे, विशाल भिसे, बसवराज शिरगुप्पी, विक्रम चव्हाण, अमोल भोळे, प्रशांत माळी, आर्यन देशिंगकर, संकेत कानडे, संदीप गस्ते, मोहम्मद मुलानी, शिवाजी ठोकळ, अक्षय ताटे, सुनील शिंदे, सचिन गोदे, रोहन गस्ते यांचा या कारवाईमध्ये सहभाग होता. खुनातील अजय खोत हा सांगलीसह दोन जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार आहे. तडीपारी आदेशाचा भंग केल्याप्रकरणी यापूर्वी त्याच्यावर दोन वेळा कारवाई करण्यात आली होती. तडीपार असतानाही तो नवीन वसाहतीत त्याचा वावर होता. तसेच गणेश ऐवळे या खून प्रकरणी मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. काही दिवसापूर्वी तो जामिनावर बाहेर आला होता. तर अमोल कुंची कोरवी हाही खुनातील आरोपी आहे. तसेच तडीपारीची देखील कारवाई करण्यात आली होती. सुजित चंदनशिवे, विकी पवार यांच्यावरही गुन्हे दाखल आहेत. खुनानंतर अश्विन कुमार मुळके याच्या कुटुंबियांसह समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. किरकोळ कारणातून खून करण्याइतपत का वेळ आली, असा सवाल उपस्थित केला जात होता. संशयित आरोपींना कडक शासन झाले पाहिजे, अशा मागणीचे निवेदन पोलिसांना देण्यात आले. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.